हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर छान अशा दिवसाची एक सुंदरशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळी इथं आमचे स्वीटी सिंबा अगदी सकाळच्या वातावरणाचा आनंद घेत आहेत. आणि यांना असं खुश, हॅपी, आनंदात पाहून, यांचे चेहरे पाहिल्याच्या नंतर आमच्या दिवसाची सुरुवात आणखी खूप छान होते. काही लोकांना हे कौतुक वाटतं किंवा मग काय आणखी वाटतं, नवल वाटतं. तर असं कुणाला काय वाटतं त्याच्याशी आम्हाला हे नाही, पण यांना पाहिल्याच्या नंतर आमच्या दिवसाची सुरुवात छान होते. मला तर स्वीटी आणि सिंबा रोज सकाळी 5 वाजताच बेडरूमच्या बाहेर दरवाजातच उभे असतात खाली न्यायला. अगदी ते स्वागताला उभ्या राहिल्यासारखे असतात. 5 वाजता त्यांना जर दरवाजा खोलला, दरवाजाची कडी खोलण्याचा आवाज आला की ते खालनं वरती पळत येतात आणि मला दोघंजण खाली घेऊन जातात. तर हे खूप प्रेम आहे त्यांचं आमच्यावर, आमचं त्यांच्यावर. पण काही लोकांना ते सुद्धा देखवत नाही आहे, त्याला सुद्धा ते निगेटिव्ह कमेंट्स करतात की बास झालं तुमचं कौतिक, 2-3 वेळा झाला आता ह्या अशा कमेंट्सचं. तर असू द्या. तर अशा मूर्ख प्रवृत्तीच्या लोकांच्या तर कमेंट्सला जास्त व्हॅल्यू आम्ही देणार नाही. चला तर मग आता आपण व्हिडिओ सुरू करूयात. त्यांना कौतिक वाटू, नवल वाटू, काही वाटू. तर इथे पहा मूग किती छान असे मुगाला स्प्राउट्स आलेले आहेत आणि मस्त मोड आलेत मुगाला. तर वेट लॉससाठी हे असे सुद्धा खाल्ले तरी चालतील, खूप छान लागतात. जसे की मी मागं मटकी भिजवली होती ना, त्याच पद्धतीने याला सुद्धा भिजवलं होतं, तर छान मोड येतात. तर त्याच्या अगोदर एका कमेंटचा आन्सर द्यायचं होतं की कालच्या व्हिडिओ खाली ना बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई मंदिरामध्ये म्हणजे देवाव्यतिरिक्त दुसऱ्या कुणाच्या पाया पडावं नाही. तर thank you so much, खूप साऱ्या ताईंनी सांगितलं. याच्या बाबतीत आम्हाला काही माहीत नव्हतं आणि ज्या आमच्या गावातल्या आमच्या मैत्रिणी आहेत, आमच्या महिला इथल्या, तर त्यांना सुद्धा माहिती नव्हतं. एक जस्ट देवाचं दर्शन घेतल्याच्या नंतर मोठ्या माणसांचा पण आशीर्वाद घेतात म्हणून सगळ्यांनी घ्यायला सुरुवात केली, तर मग आम्ही पण केली. तर या बाबतीत खरंच स्वातीला आणि मला, आम्हाला दोघींना पण आयडिया नव्हती ना, कधी मी ऐकलं होतं की मंदिरात कुणाच्या पाया पडावं नाही. तर बरोबर बऱ्याच ताईंनी असं सांगितलं की देवाला तिथं म्हणजे एक कमीपणा होतं, त्याच्यामुळे मंदिरात पाया पडल्या जात नाही. तर धन्यवाद आम्हाला सांगितल्याबद्दल. आणि आमच्याबरोबर आता आमच्या जेवढ्या पण महिला होत्या त्या व्हिडिओमध्ये, त्यासुद्धा व्हिडिओ बघतात, त्यांना सुद्धा कळालंच असेल की मंदिरामध्ये का पाया पडू नयेत. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद करते मी आणि आमचं परिवार. त्यानंतर दुसऱ्या काही कमेंट्स अशा की महादेवाला लाल फूल चालत नाही किंवा चाफ्याचं फूल चालत नाही. तर आता या फुलांबाबतीत वगैरे आम्हाला तर तुमच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी कळाल्यात, पण आता पाया पडायला सारखं मंदिरामध्ये दर्शनासाठी कोणी ना कोणी येत असतं आणि सगळ्यांनाच माहिती नसतं. आमच्या अगोदर सुद्धा कित्येक लोक पूजा करून जातात, आमच्या नंतर सुद्धा बरेचसे लोक पूजा करून जातात. आता ज्याची तशी भक्ती, काही लोकांना खरंच काही माहिती नसतं, भोळी भक्ती असतात.
ते अगदी येऊन पूजा करून जातात. त्यांना फुलांबद्दल किंवा मग काहीच असं माहीत नव्हतं. तांब्याच्या याच्यामध्ये दूध नाही आणत ते पण बऱ्याच लोकांना माहिती नाही. तुमच्या ज्यावेळेस कमेंट्स आल्या मागच्या सोमवारी, त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच जणांना सांगितलं ह्या सोमवारी. तर असं माहिती होत चालतं हळूहळू. तर तुम्हाला जे पण त्याच्याबद्दल माहिती असेल, नॉलेज असेल तर प्लीज सांगत जा. तर त्यानंतर एका त्यांची कमेंट्स आली की ताई तुम्ही डॉग कधी घेणार आहात? तर हो, डॉग घ्यायचा आहे आमचा, पण डॉग घ्यायचा आमचा निर्णय बदललेला आहे आता. जसं की आम्ही अगोदर म्हणत होतो ना आम्हाला जर्मन शेपर्ड किंवा मग सिक्युरिटी टाईपचे डॉग पाहिजे ते, तर आता तसं नाही. कारण त्या दिवशी आम्ही पाहिलं छोटे छोटे कुत्र्याचे पिल्लं आहेत ना असे म्हणजे भटकत होते हो, त्यांना खायला वगैरे नव्हतं असं, त्यांच्या आई पण रस्त्यावरती. तर मग आता आहे ना त्या दिवशी आम्ही पाहिलं, पण त्या काकांनी ना ते दोन्ही पण पाळले होते म्हणून आम्ही नाही आणले. तर आम्हाला रस्त्यावर कुठेही छोटे दोन कुत्रे पपीज दिसले ना, जे स्ट्रीट डॉग असतात, जे गावठी कुत्रे, तर ते आम्ही दोन घरी आणणार आहोत. त्याच्यामुळे आता आमचं सगळ्यांचं डिसिजन झालंय की इंग्लिश कुत्रे काय त्यांना तर घर मिळतं, कोणी पण त्यांना विकत घेऊन जातात, पण असे हे भटकणारे जे कुत्रे असतात रस्त्यावरती ते एक अर्ध्या भाकरीसाठी किंवा अर्ध्या चपातीसाठी तरसत असतात. त्याच्यामुळं आम्ही तेच दोन डॉग आणणार आहोत. आणि एका ताईसुद्धा आम्हाला म्हटलं की ताई तुम्ही हेच दोन डॉग असे म्हणजे पाळा रस्त्यावरचे, जेणेकरून त्यांनासुद्धा एक छान असा परिवार मिळेल. तर हो ताई, धन्यवाद. आमचंसुद्धा त्या दिवशी रस्त्यावरती जेव्हा ते डॉग पाहिले ना आम्ही असंच भटकताना, त्या दिवशीच आमचं ठरलं की नाही आपल्याला पण असेच पाळायचे म्हणून ते वेड सोडून द्यायचं आता, की जसं जर्मन शेपर्ड म्हणा किंवा दुसरे कुत्रे म्हणा, त्यांना तर विकत कोणी पण आपल्या घरी अगदी हौसाने घेऊन जातं, पण ह्यांचं बिचाऱ्यांचं काय आहे. तर चला आज मस्त असा अख्खा मसूर बनवायला घेतलेला आहे. मसूर 1 ते 1.5 घंटा इथं गरम पाण्यामध्ये भिजायला टाकला होता अगोदर मी सकाळी उठल्या उठल्या. खूप मस्त होता हा अख्खा मसूर. तर तेलामध्ये सिंपल थोडीशी जिरं टाकलेली आहे आणि एक कांदा टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये बिलकुल कमीत कमी मसाले, कमीत कमी तेलाचा वापर करून मी केलेला आहे, कारण पुढं पण आपल्याला थोडंसं तेल वापरायचं, त्याच्यामुळे अगोदर थोडंसंच तेल टाकलं. त्यानंतर आलं आणि लसूण थोडंसं खलबत्त्यामध्ये ठेचून टाकलेलं आहे. तर एकदम सिंपल पद्धतीने आणि तितकीच टेस्टी लागणारी ही अख्खा मसूरची भाजी आहे, खूप मस्त लागते. त्यानंतर इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. बनवायला अगदी झटपट, इझी आणि तितकाच टेस्टी लागणारा हा अख्खा मसूर आहे. तर टोमॅटो थोडंसं छान परतलं की याच्यामध्ये मी टाकत आहे आता 1 चमचाभर लाल तिखट. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले मी ॲड करणार नाही. 1 चमचाभर इथं धनियापूड टाकलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचाभर हळद टाकलेली आहे. बास, इतकेच मसाले याच्यामध्ये मी ॲड करते, बाकी आधी अजून कुठलाही मसाला नाही. त्यानंतर इथे 1 चमचाभर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. टोमॅटो छान असा स्मॅश होईपर्यंत याला परतून घेते अगदी 4 ते 5 मिनटं बारीक गॅसवरती, जोपर्यंत टोमॅटोची अशी पेस्ट होत नाही तोपर्यंत. त्यानंतर जो पण हा अख्खा मसूर भिजून ठेवलेला होता ना तो पाण्यातनं काढून छान असा याच्यामध्ये टाकून दिला. आता बारीक गॅसवरती एक 10 मिनटं हा मसूर मी याच्यामध्येच भाजून घेणार आहे मस्त टोमॅटो आणि मसाल्यांमध्ये. तर हीच ती ट्रिक आहे, यानेच आहे ना आपल्या जो अख्खा मसूर आहे ना खूप असा छान टेस्टी होतो. तर मस्त 10-15 मिनटं तुम्हाला जोपर्यंत वाटेल ना एक छान असं त्याला कलर येऊपर्यंत मस्त भाजून घ्यायचं. तर इथं पहा, 2 हिरव्या मिरच्यासुद्धा मी कट करून टाकलेल्या आहेत, 2 ते 3 उभ्याच कट केलेल्या आहेत, कारण घरात लहान मुलं पण खातात, मग जास्त छोट्या छोट्या कट केल्या की त्या दिसून येत नाही शिजल्याच्या नंतर. मोठी मिरची असली की ती साईडला अगदी अलगद काढता येते. त्यानंतर 12 ते 13 मिनिटानंतर छान असा मसूर आपला मसाल्यांमध्ये भाजला की यामध्ये गरम पाणी ॲड केलं आहे. गरम पाणी ॲड केल्याच्या नंतर कुकरचं झाकण मी लावून घेतलं आहे. एक शिट्टी होऊ दिली आणि एक शिट्टी झाल्याच्या नंतर बारीक गॅसवरती अगदी 15 मिनिट मी हा मसूर असाच ठेवला होता. म्हणजे एक शिट्टी झाली की गॅस लगेच बारीक करून टाकायचा, म्हणजे काय होतं इक्वल छान अशी डाळ आपली मस्त शिजते. जास्त भसाभसा शिट्ट्या होऊ दिल्या की ते व्यवस्थित शिजत नाही. यामध्ये आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. एका बाउलमध्ये मसूर काढून घेतला. साईडला तडका पॅनमध्ये जिरे, लसणाच्या पाकळ्या छोट्या छोट्या कट करून टाकलेल्या, त्यानंतर कांदा टाकलाय थोडासा, त्यानंतर उभ्या कट केलेल्या 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लाल लवंगी मिरच्या टाकलेल्या आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर, कारण खूप तेल तापलंय, इथं 1 चमचाभर काश्मीरी लाल तिखट टाकलंय, व्यवस्थित असं मिक्स केलं. गॅस बंद केला नाही तर लाल तिखट जळतं. आणि गरम गरम हा तडका अगदी मस्त आता ह्या डाळीवरती मी टाकणार आहे. तर खूप छान लागते ही डाळ. कुठलाही राईस, इंद्रायणी राईस बरोबर तर खूप मस्त लागते. आणि बाकी कोलम वगैरे कुठलाही कुणी पाहुणे वगैरे यायचे असले तर काहीतरी वेगळं हा मसूरचा तडका खूप मस्त लागतो, टेस्टी लागतो. तर ताईंनो आवडल्यास नक्की ट्राय करून पाहू शकता. बऱ्याच ताईंना आपल्या रेसिपी आवडतात सुद्धा आणि त्या ट्रायसुद्धा करतात. आमची जी ईमेल ID आहे त्याच्यावरती बऱ्याच ताई आम्हाला फोटोसुद्धा पाठवतात की ताई आम्ही बनवलं आणि पहा खूप छान झाले, असं झाले. बऱ्याच ताईंनी चिक्की ट्राय केली, काजू कतलीसुद्धा ट्राय केली, जिलेबीची रेसिपी टाकली होती तीसुद्धा ट्राय केली. तर आता बऱ्याच दिवसानंतर ना चेहरा थोडासा हे झालता, एक हप्ता झालता चेहऱ्याकडे लक्ष दिलं नाही. मग आज म्हटलं चला आपलं सुद्धा स्वतःचं पर्सनल मेंटेनन्स पाहिजे. तर याच्या अगोदर पण आम्ही हे टाकलेलं आहे की चेहऱ्याला थोडासा ग्लो राहण्यासाठी किंवा सुरकुत्या वगैरे कमी पडण्यासाठी आम्ही काय करतो. तर इथं पहा, ही घरची हळद आहे. घरचीच हळद शक्यतो चेहऱ्याला आपण बाहेरची हळद लावायची अजिबात रिस्क घ्यायची नाही. सिम्पल आहे, सगळ्यांच्याच घरात हे असतं. पहा, हळकुंड आणून जरी आपण चेहऱ्याला लावायपुरती एखाद किलो जर करून ठेवली तर ती पता नाही आपल्याला किती दिवस जाईल. एक चमचा हळदीमध्ये ना फक्त गुलाबजल टाकलेलं आहे. इथं मी कोणत्याही कंपनीचं गुलाबजल घेऊन याच्यामध्ये टाकलं, चांगल्या ब्रँडेड कंपनीचं ते टाकायचं आणि मस्त चेहऱ्याला सगळीकडे मानेला, हाताला लावलं तरी चालेल, पायाला लावलं तरी चालेल, याचे काही साईड इफेक्ट नाही आहे. गेल्या कित्येक वर्षापासून हे हळदीचं जे आहे ना ते यूज करत आलेलो आहोत आम्ही. स्वतः तरी आता लावायला लागली, पण मी गेले 4 ते 5 वर्ष झाले हे सगळं करत आलेली आहे. आणि त्यातल्या त्यात मला धुळीची ॲलर्जी असल्यामुळे कधी कधी डोळे वगैरे जास्त खाजायला लागली धुळीच्या संपर्कात गेल्याच्या नंतर, तर मी पटकन लगेच हळद लावून चेहरा धुत असते. पण आता चांगली 1-1.5 हप्ता झालता हा उपाय मी केलाच नव्हता, म्हणजे लावलंच नव्हतं, कारण कामाच्या नादामध्ये म्हटलं आज लावू उद्या लावू असं राहून जात होतं. तर आज म्हटलं चला फायनली 5 मिनिटाचं काम असतं, पण दुसऱ्या कामांच्या नादामध्ये आपण स्वतःकडे लक्ष द्यायला विसरतो. तसंच 1-1.5 हप्त्यापासून आमच्याबरोबर पण झालं. तर हाताला वगैरे पायाला तर असं रेग्युलर जमत नाही बरं का.
म्हणजे आंघोळीच्या अगोदर जर एक 10 मिनटं लावलं बाथरूममध्येच आणि बसून राहून मग आंघोळ केली तर जमतं. पण आता चेहऱ्याला लावायचं, दुपारी कधी लावायचं म्हटल्याच्या नंतर फक्त चेहरा आणि मानेलाच लावत असतो. कधीतरी टाईम जर मिळाला तर बाथरूममध्ये सुद्धा हळद ठेवलेली असते आमच्या, आम्ही कधी मध्ये लावत असतो. तर छान आहे. आणि काय होतं, आपल्या डोळ्यांच्या खाली ज्या सुरकुत्या वगैरे पडतात ना, त्या म्हणजे पडत नाही आणि एक चेहरा आपला चांगला राहतो. हळदीचे किती गुणधर्म आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे, कुणालाच सांगायची गरज नाही. आणखी एक मधाचा सुद्धा खूप छान उपाय आहे. मध सुद्धा चेहऱ्याला आपण काही नाही, ओरिजिनल जो मध असतो ते चेहऱ्याला लावायचा फक्त, त्याचे सुद्धा खूप छान असे फायदे होतात चेहऱ्याला.
तर बघा आम्हाला आज पुन्हा मावशी भेटायला आल्यात आणि मावशींनी आता मुगाचं सीझन चालू झाले, आता आमच्या शेजारी पण मूग आहे टाकलेला, तर पण आज शेंगा निभरल्या नाहीत, पण मावशींच्या इकडे मात्र मूग निभरलाय, मावशी घेऊन आल्यात.
पहिला मूग असेल है ना?
हा, तर बघा किती छान मस्त शेंगा आणल्यात.
बारीक बारीक सांगा.
त्याच्यानंतर इकडं अजून ह्या शेंगा घेवड्याच्या दिसतात ना, घेवड्याच्या शेंगा, त्याच्यानंतर दोडके, तर
घेवड्या घेवड्या दोडके.
वानोळा आलाय आम्हाला बघा.
वानुळा आलाय. आणि मला असं वाटतं वेल लावली होती तुम्ही आहे ना?
हा, हे लावले.
हा, तर मावशींनी वेल लावलेली होती आणि त्याची त्यांची घरचं आहे ते बघा किती ताजं मस्त.
एक गुणी भुईमुगाचा वानोळा आलाय यांच्या आत्याच्या मुलीकडनं, मनीषा ताईकडनं.
हा
त्या अक्का बाहेर शेंगा फोडता येतं.
हा
आता तुम्ही पण म्हणता मावशी कोण आहे, सगळ्यांना माहिती मावशी कोण आहे, आमच्या सासूबाईंच्या बहीण येतं. आणि ज्या जुन्या ताई बघतात त्यांना तर माहितीच आहेत मावशी कोण आहे. तर ते 8-15 दिवसांमधून त्यांची चक्कर असते बाबांकडं आणि अक्कांकडं, येतात आमच्याकडे सुद्धा. मग आलं का काही ना काही असं घेऊन येत असतात रस्त्याने सुद्धा.
हा, म्हणजे आमच्या अक्कांची आता हे पण परत कमेंट्स येतात की अक्का कोण आहेत, तर आमच्या अक्का म्हणजे आमच्या सासूबाई आहेत, त्या सासूबाईच्या बहीण आहेत ह्या. आणि जे आज सासरे आहेत तर ते आज सासरे आहेत आमचे जे बाबा दिसतात ते, कारण परत परत त्याच त्याच कमेंट येतात की तुमचे सासरे आहेत का, ते सासरे आहेत का, तर सासरे नाही आज सासरे आहेत ते. आणि मग वडिलांना भेटायसाठी या आपल्या.
आणि सासऱ्याबद्दल पण खूप सारे कमेंट्स येतात की तुमचे सासरे दाखवा. तर हो, तुम्हाला दाखवणार आहे सासरे मी एखाद्या व्हिडिओमध्ये, पण त्या गोष्टीला थोडासा टाइम आहे. आणि सासरे कुठं असतात काय असतात हे सांगितलेलं आहे, पण तरी पण बऱ्याचशा कमेंट्स येतात. तर सासरे एखाद्या व्हिडिओमध्ये इकडं कधीतरी आले ना मग तुम्हाला दाखवू आम्ही सासरे आमचे.
हा
आणि दुसऱ्या सासूबाई पण दाखवू, जे छोट्या सासूबाई आहेत ना त्या पण दाखवू.
तेच तर. आता या मुगाच्या शेंगांची मला असं वाटते भाजून खायच्या का चटणी करायची?
दोन्ही
दोन्ही होईन, भाजून खाता येईन, चटणी करता येईन.
मस्त आहे थोडं बरं.
चटणी लय छान होती है ना, पण चटणीला थोड्याशा असे निबरलेले लागते, ह्या अशा अशा पण छान
बाया चांगली होती.
आहेत ना
लागतात बघ,
भारी लागायचं.
निभरलेले हे काय.
नाही का, छान आहेत.
हिरव्या मिरच्या घालून चटणी केली ना, चालेल ना, केली ना काकडं सकाळी.
हा ना, पाट्यावर लय छान होती ना, पाट्यावर लय छान होती.
पाट्यावर रगडायची, हा रगडून करायची. हिरव्या मिरच्या ते घालायच्या आणि मग करायची झाली घरी.
मग आज कामाला सुट्टी का मावशी?
हा, आज आली घरी. मला जावं.
<laughs>
तर रोज मावशी रोज आणि कामाला जातात आपल्या शेतामध्ये, कोणाच्या इथं काम असलं तर काय, पण इकडे यायचं असलं मात्र एक दिवस सुट्टी घेतात. आज सुट्टी घेतली मस्त आहे का नाही? <laughs>
सांगा थोडं होतं, येणंच नाही झालं.
हा ना,
उद्या आड हे बदल आडच मी जाऊ दे बाई, आज जाते, लई दिवस झाले येणं नाही मी.
तुम्हाला शर्ट ठेवले दोन कामात घालायला, काढून ठेवलेत मी त्या दिवशी जुने टाकले, काढले ना कपडे मी जुने, मग म्हणलं टाकून देऊस तर तुम्हाला काम येते नाही का, मग ठेवलेत कपाटात.
मला शिफ्ट घेऊन येते आणि जाते म्हणलं, बरेच दिवस झाले. हां, मला दूर वाट बघत असतो काय माहीत.
हा, ध्रुव वाट बघत असतो 15 दिवसातून 20 दिवसातून.
त्याला वाट बघतो.
तर आता पण बघा त्यांनी भरपूर असा खाऊ आणलाय. तर त्यांना म्हणलं माझ्याकडे द्या, मी लपून ठेवते, कारण की तो आला का आता 15 मिनिटांनी त्याचा यायचा टायमिंग होणारच आहे. तो आला का लगेच त्यांची बॅग उचकतो, लगेच म्हणतो काय आणलंय काय आणलंय खाऊ, लगेच उचकणार.
हा,
आणि मग जेवण करीत नाही शाळेतून आल्याच्या नंतर. म्हणलं मग लपून ठेवलंय, पहिले अगोदर आल्यावर जेवण त्याला हे करीन आणि त्याच्यानंतर मग देईन खाऊ.
ते आले आले लगेच तुमची बॅग उचकणार, लगेच म्हणून काय आणलं, त्याला माहिती आहे ना आजी आणती म्हणून, मग लगेच
हा हा.
हा.
उचकतो. मग ते जेवलाच नसता मग स्वातीला म्हणलं.
नाही बऱ्याच टायमाला मी आलं तरी राजूला मी दुकान उघडे आपण घेऊ चल मावशी आता नाही त्याला द्यायला चल.
<laughs>
केक आणि ते राज झाली आता कुठे गेली? मला नको येते बारीक.
हा
तर हे पहा, बऱ्याच दिवसाची एका ताईंची भरपूर वेळेस कमेंट आली की ताई समय दाखवा समय दाखवा. तर शेवटी आज मुहूर्त आला त्या समयाला.
ताई माफी असावी बरं का, थोडंसं लेट झालं त्या समायांना, कारण घ्यायचं म्हणायचं आणि त्याच्या अगोदरच व्हिडिओचं कंटेंट कम्प्लीट व्हायचं आणि मग असं वाटायचं उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकू, उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकू.
आणि हे काय ना, या वस्तू असं डेली यूज मध्ये येत नाहीत ना, ते अशा ठेवून दिलेल्या होत्या, त्याच्यामुळं ते लगेच समोर असलं की लगेच लक्षात येतं. आणि आतमध्ये असल्यामुळं आता दाखवता नाही आल्या, पण आता ताईला म्हणलं, ताई म्हणली चल आता दाखवूच आपण कशा पद्धतीचे आहेत. तर
शक्यतो आता गौरी गणपतीला बऱ्याच ताईंना घ्यायच्या असतील विकत, त्या ताईंची खूप कळकळून खूप वेळा कमेंट आली, पण मग आता आज फायनली काढलं ताई तुमच्यासाठी चढून वरती, म्हणलं नाही दाखवायला पाहिजे आता, बऱ्याच वेळा कमेंट आली.
हो, आणि आम्ही पण थोडं थोडं सामान आता काढतोयच आहे. सकाळी तर सगळे बॉक्स उचकलेत, त्याच्यामधले सगळं गौरीचं डेकोरेशनचं सगळं सामान थोडं थोडं आता काढतोय, जेणेकरून कसं थोडंसं साफसफाई पण होईल थोडी थोडी करता. आणि ह्या वस्तू एकदा वरती काढल्या की पटकन पाहिजे तेव्हा लावता येते.
तर हे पहा अशा पद्धतीचे समय आहेत आमच्या आणि खूप जड आहेत ह्या समया. तर गेले 2-3 वर्ष माझं ह्या समय घ्यायचं चाललं होतं. छोट्या होत्या घरामध्ये 4, माझ्या लग्नाच्या 2, स्वातीच्या लग्नाच्या 2, अशा एवढ्या एवढ्या होत्या. पण ह्या 2 खास गौरी गणपतीच्या सणासाठी घ्यायच्या होत्या, बऱ्याच दिवसाचं आमचं चाललं होतं. तर फायनली मग आता धनतेरसला गेल्या वर्षीच्या आम्ही ह्या घेतल्या. तुम्हाला जोडून दाखवते मी कशा आहेत आणि याची किंमत पण सांगते. तर समय आपण घेऊ तशा असतात, वजनावर असतात, किलोवरती, की त्याच्यामध्ये पितळ किती वापरलेलं असतं त्याच्यावरती डिपेंड आहे. तर मी भरपूर दुकानं पाहिले आम्ही, स्वाती मी आणि हे आम्ही गेलो होतो, एक 4-5 दुकानं पाहिले असतील. सगळ्या दुकानं पाहिल्याच्या नंतर शेवटी पहा ह्या समयाची डिझाईन मला आवडली, म्हणजे सगळंच आवडलं ह्या समयीचं.
तशा आहेत ना समय भरपूर आहेत की ज्यावेळेस आपल्या मंदिराची स्थापना केली ना त्यावेळेस सुद्धा बऱ्याच जणांनी म्हणजे तांब्याचे लोटे, परत त्याच्यानंतर तांब्याचे गंगाळे, त्याच्यानंतर समया असं बरंच आल्यात छोट्या छोट्या साईजमध्ये, पण ते आम्ही काहीच काढलं नाही, कारण ऑलरेडी भरपूर आहे पितळी सामान. आणि त्याच्यानंतर एवढं सगळं बाहेर काढून त्याला साफ करायचं म्हणल्यानंतर नाकी नव येते, त्याच्यामुळे हा
नाही मोठ्याच समय पाहिजे होत्या आम्हाला, बऱ्याच दिवसात चाललं होतं, कारण ह्या खूप कॉस्टली असतं, त्याच्यामुळे घेऊ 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 असं म्हणून ते राहून गेलं होतं. मग फायनली म्हणलं चला मागच्या वर्षी धनतेरसला दुसरी काही खरेदी न करता हे हे म्हणलं हे घ्यायचं. बाकी तर ह्या कशावरनं सिलेक्ट केल्या, मेन म्हणजे याची पहा ही डिझाईन, ह्या खांबाची डिझाईन, ही खालची डिझाईन आणि सगळ्यात म्हणजे जिथं अट्रॅक्ट आम्ही झालो मी, स्वाती आणि हे ते म्हणजे हे मोर पहा किती मस्त असं मोराची कारागिरी इथं घडवलेली आहे. तर ते पाहायला खूप छान वाटतं. आता ज्यावेळेस गौरी गणपतीच्या सणाला याला आम्ही लावू ना त्यावेळेस तुम्ही पाहताल खूप सुंदर दिसतं लावल्याच्या नंतर. आणि 7,500 रुपयाच्या 2 समया घेतलेल्या आहेत ह्या. तर किंमत थोडीशी जास्त सांगितली होती त्यांनी, पण मला वाटतं 8,500 रुपये सांगितले होते दोन्हींचे, तर ते कमी करून 7.5 मध्ये आम्ही घेतले. कायमचंच दुकान आहे आपलं, आमचं भांड्याचं, आम्ही तिथून सामान घेतो, तर त्यांच्याकडनंच घेतल्या.
आणि बघा ताई बसलेली आहे आणि ताईच्या खांद्यापर्यंत ते समय आला तर व्हिडिओ मधून तुम्हाला एवढं समजत नसेल, पण खांद्यावरून समजत असेल की याची हाईट किती आहे.
हे बघा किती व्हिडिओ मधून कळत नसेल तर हे पहा. आता यांनी पण सांगते मी तुम्हाला, एक इतिनी मोजून 1 2 आणि 3 4 बोट, हा म्हणजे जवळजवळ 3 ईत आणि वरती 4 बोट इतकी ह्या समाईंची हाईट आहे.
3 आणि वर 4 बोट.
आता इथे कळत नसेल एक्झॅक्ट याचं वजन माझ्या आता लक्षात नाही, पण दोन्ही मिळून निदान 8-9 किलो 10 किलो आसपास असतील. म्हणजे आता ते चिठ्ठीवरती त्यावेळेस लिहिलेलं होतं, मला आता त्याचं वजनच लक्षात नाही. बॉक्सवरती लिहिलेलं आहे का गं?
हा, ते बॉक्स पण आहे तसाच आहे. आम्ही जसं म्हणजे आणल्याच्या नंतर एकदा दोनदा वापरल्या, म्हणजे दिवाळीला वगैरे लावल्या आणि त्याच्यानंतर मग पुन्हा लावल्याच नाही.
पॅक करून.
याच्या वेळेस लावल्या होत्या मंदिराच्या स्थापनेच्या वेळेस, असं 2 वेळेसच यूज केला आणि पॅकिंग मध्येच आहेत त्या आता.
हा मग अशा आहेत ताईंना घ्यायच्या असेल तर तुम्ही घेऊ शकता. धनतेरसला वगैरे खरेदी करतो तर मग घरातल्या अशा छोट्या मोठ्या एका वर्षी आम्ही घंगाळा पण घेतलं होतं मोठं, पण ते खराब झालं, म्हणजे त्याला एक 5-6 वर्ष झाले, त्यावेळेस आम्ही व्हिडिओ पण बनवत नव्हतं. तर मग आता घंगाळा पण आहे आमचा विचार, बघू गणपतीच्या अगोदर झालं तर घेऊ किंवा मग धनतेरसलाच घेऊ. तर धनतेरसला एका प्रत्येकाचं कोणी सोनं खरेदी करतं, कोणी असं घरातली भांडे खरेदी करतं, तर सोनं पितळ असं खरेदी केलेलं शुभ असतं. तर अशी एक एक वस्तू आपण घरामध्ये वर्षभर तर नाही होत, पण वर्षभर थोडे थोडे पैसे साठवून महिन्याला 50-100 रुपये साईडला टाकून आपण घेऊ शकतो अशा काही वस्तू ज्या आपल्या आवडीच्या आहेत.
आणि परमनंट होतात शिवाय, घेऊन घ्यायचं आणि चांगलं घेतलं ना की मग
म्हणजे असे काही सण वगैरे असले की आपल्याकडे कुणाकडे मागावं लागत नाही. जरी आपल्या घरामध्ये स्टॉकमध्ये जरी ह्या असल्या तर अशा वेळेला आपल्याला त्या काढून पटकन लावता येत नाही, कुणाकडे जाऊन आपल्याला मागायची गरज नाही लागत, कारण प्रत्येकाला सणावाराच्या दिवशी आपलं आपलं सामान लागत असतं. तर थोडीशी सेव्हिंग करून वर्षभर दिवाळीच्या अगोदर किंवा धनतेरसला किंवा गौरी गणपतीच्या अगोदर अशा आपण महागड्या वस्तू घेऊ शकतो.
दोघी इकडे शेंगा निसू राहिल्यात आणि एवढ्या शेंगा निसल्यात. शेंगा आहेत सगळ्या आहे ना या, ते गोणीभर वानुळा आलेला आहे सगळ्या शेंगा, एवढ्या शेंगदाणे झाले तर ओलले आता.
वाळलेल्या सगळ्या. मनीषा मुक्ती रीती बरं का मनीषा.
हा हा, ध्रुव बाळ बी आलंय आमचं इकडं.
ओली. अगं बाई
चल
नंदुबाई आली ना.
हे पहा एवढ्या शेंगा आहेत सगळ्या.
काय केलेलं आहे का? नाही तुझ्या वहिनी.
लाडकी बहीण योजना वरून भांडणं चाललेले आहेत. ह्या बहिणीला लाडकी बहीण योजना मिळाली पण यांना नाही मिळाली, त्याच्यामुळे भांडणं चाललेत का म्हणून मावशी असं का म्हणून.
मग आकाची वय झाली, आका नाही भेटणार, आकाची वय झाली आता.
आणि आता
आकाश कसं काय भेटन?
1,500.
मग ते तुमच्यात वय तुमच्यातले मागत आहेत ते 1,500.
1,500.
<laughs> वय तुमची पण लाडकी बहीण आहे ना अक्का,
निम्मा निम्मा हिस्सा म्हणतात.
मग काय?
हा मग ते आले आले म्हणलं आली ग माय मालन.
मग जाऊन द्या आता, तिकडून नाही आली मग ह्या बहिणीकडून घ्या.
मग काय?
त्या म्हणतात माझी काय लय वय झाली का, मी अजून नाही तर नाही, आणि त्या म्हणतात तू म्हातारी झाली आता काय.
हा बघ ना आता मावस 55 आहे, मग आकाश किती असेल?
त्यांचं 62-64 वय आहे आता.
मग
मम्मीकडेच करायला ते फॉर्म भरायला मम्मी म्हणत होती, पण
लय असेल मी.
मावस 55 आहे, 55 50 60.
वयामानानुसार नाही ना, वयाच्या ह्याच्यात नाहीत ना बसत त्या.
तर बऱ्याच दिवसाचं आमचं चाललं होतं गौराईंचे जे साचे असतात ना ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर गेले 15 वर्ष झाले गौराई आमच्याकडे आहेत आणि 2 गौराई आहेत, कुणी कुणी एक सुद्धा बसवतं. तर 15 वर्षामध्ये आम्ही आता ही आमची तिसरी वेळ आहे की आम्ही साचे चेंज केलेत आणि मुखवटे पण चेंज केले. तर तुम्हाला आता दाखवतो की आता हे 3-4 वेळा साचे आम्ही चेंज करण्यामागचं कारण आणि आता परफेक्ट साचे आम्हाला आता ह्यावेळेस गेल्या वर्षी आम्ही आणले तर पुण्यातनं, तर तुम्हाला दाखवतो आता की कसे आहेत साचे. आणि साचे जे आता आता विकत घेणार असतील ना तर विकत घेताना कुठली काळजी घ्यायची, कारण आणि कशा पद्धतीचे साचे आपल्याला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर पाहावं लागतील जेणेकरून घरी आल्याच्या नंतर परफेक्ट आपल्या गौरी दिसल्या पाहिजे. तर हे पहा अशा पद्धतीचे आमच्या गौरायांचे साचे आहेत, तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा बाजारामध्ये आजकाल आहे ना 2 प्रकारचे आहेत, एक शाडू मातीचे पण मिळतात आणि एक पहा हे फायबरचे आहेत. तर शाडू मातीचे कम्पेअर टू फायबरचे जे साचे असतात त्याच्यापेक्षा स्वस्त असतात. आणि शाडू मातीचे कसे कुठं कुठं असे मध्ये क्रॅश जातात त्याला, म्हणजे असं थोडं जरी टिचरं लागलं की टिचरे पडतात, पण याला काहीही होत नाही. फार सुंदर असे साचे आहेत हे. याला पहा सहज आपण एका हाताने सुद्धा मी उचलू शकते, अगदी घरातले लहान मुलं जे असतात ना ते सुद्धा याला उचलू शकतात, इतक्या हलक्या आहेत ह्या. आपलं काम झाल्याच्या नंतर पॅक करून याला बॉक्स पण मिळतात, पॅक करून आपण बॉक्समध्ये जरी ठेवून दिले तरी चांगले आहेत. आणि कम्पेअर टू दुसऱ्या ज्या शाडू मातीच्या असतात त्या खूप जड असतात याच्या कम्पेअर, म्हणजे त्याला आपण सहजासहजी उचलू शकत नाही, कारण त्या किती केलं तर शाडू मातीच्याच असतात आणि त्याला असे सगळीकडे थोडं काही लागलं की लगेच टिचरे पडतात आणि टिचरे पडलेल्या मुखवटे किंवा गौरी आपण बसू शकत नाही, त्याच्यामुळं परफेक्ट आहेत ना ह्याच आहेत फायबरच्या. आणि आमच्याकडे अगोदर स्टँडच्या पण होत्या, पहा ते लोखंडी स्टँड, मग त्याच्यावरती ते धड बसवायचं, हात वगैरे बसून करायचं, तर त्या टाईपच्या पण आहेत. पण आजकाल हे खूप छान आलेलं आहे बाजारात, गेल्या 2-3 वर्षापासून आलेलं आहे, थोडंसं महाग जातं. आता ही गौराई तुम्हाला दाखवते मी हाईटने किती आहे, ही जवळजवळ आत्ताच जे इतकाच भाग आहे ना इथपर्यंत होते, म्हणजे जवळजवळ माझ्या इथपर्यंत येणार उभी केल्याच्या नंतर, मुखवटा आणि वरचं धड बसवल्याच्या नंतर इथपर्यंत गौरी येणार ती.
ह्याच्यामध्ये फुटा वाईज पण असतात, 5 फूट, 4.5 फूट, हा असं पण असतात.
पैसे फुटावायचे असतात. हा आता याच्यापेक्षा छोटी पण आहे, खूप आपल्या हाईटच्या पण मिळतात, जशा आपण घेऊ तशा आहेत. हे पहा अशा पद्धतीचं हे आहे पूर्ण इथलं बघा, हे असं बसवायचं.
पूर्ण साचा.
आता हे घेताना कुठली काळजी घ्यायची पहा,
हे जे आपण ज्यावेळेस याच्यावरती ठेवू तर इथं असं परफेक्ट बसलं पाहिजे, असं हल्लं वगैरे नाही पाहिजे किंवा त्याच्यात गॅप वगैरे नाही पाहिजे. आता मला असं वाटतं हे इकडचं असेल, हे बघा.
नाही नाही, थोडासा नॉर्मल गॅप असतो ते काका म्हणले होते, पण मग ते मिऱ्या वगैरे जाण्यासाठी थोडासा.
नाही नसतो. हा परफेक्ट बसले पहा, इथं गॅप नाही पाहिजे आणि हे सरळ पाहिजे पहा, इथं हल्लं नाही पाहिजे. थोडक्यात इथं गॅप ठेवूनच बघायची. ज्या आपण वेळेस तुम्ही मार्केटमध्ये जाताल ना त्यावेळेस ही वरची जी बॉडी आहे ती याच्यावरती ठेवूनच पाहायची की इथला गॅप कव्हर होतोय की नाही. किंचित एकदम थोडासा असतोच, पण जास्त गॅप इथं नकोय आणि एकदम असं इक्वल पाहिजे हे. ही एक टिप. त्यानंतर दुसरी टिप पहा, अशा पद्धतीचे फायबरचे हात आहेत. तर काम झाल्याच्या नंतर आम्ही त्याच्याच प्लास्टिक रॅपरमध्ये त्याला व्यवस्थित पॅक करून ठेवलं होतं. तर हे पहा, अशा आशीर्वाद देताना हात आहेत. तर इथं लॉक असतं, हे हात बसवताना सुद्धा आपण ज्यावेळेस ही खरेदी करतो ना हे बसवूनच घ्यायचे, हात वगैरे असे हल्ले नाही पाहिजे, एकदम परफेक्ट हे जे लॉक आहे याच्यामध्ये बसले पाहिजे, एकदम असं हल्लं नाही पाहिजे, कारण याला घ्यायला आपल्याला खूप सारे पैसे द्यावे लागतात. आणि मग एकदा का सीझनमध्ये आपण शक्यतो हे खरेदी करताना ना पुण्यामध्ये किंवा कुठून पण जिथून पण घेताना एखाद महिना अगोदर घ्यायचं, जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित दुकानामध्ये दाखवतात पण आणि आपल्याला पण सगळं सेट करून पाहता येतं. आणि आपण गर्दीमध्ये गेलो तर ते लोक पण सुद्धा व्यवस्थित आपल्याला दाखवत नाही. आणि
आणि रेट खूप असते. आपण ऐनवेळी गेलो होतो, आपल्याला किती रेट सांगितली होती 2 वर्षापूर्वी, त्यावेळेस 40 नाही झालं, त्याच्यामुळे आम्ही हे मागच्या वर्षी घेतले.
2 वर्षापूर्वी मागच्या वर्षी घेतलं आणि थोडंसं शक्यतो अगोदर घेतलं तर आपल्याला व्यवस्थित पाहता पण येतं आणि काही थोडीशी फॉल्ट असला तर रिटर्न पण करता येतं जाऊन. पण ऐनवेळी गेलं ना की ते लोक खूप भाव खातात, देत नाहीत व्यवस्थित, दाखवत पण नाही आणि व्हरायटी पण राहत नाही. तर मेन मीन्स हे हाताचं लॉक एक आणि कमरेचं इथलं एक लॉक पाहून आपल्याला घ्यायचं, जेणेकरून आपण ज्यावेळेस त्यांचा सगळा साज शृंगार करू ना त्यावेळेस ते कुठेही हलणार डुलणार नाही. त्याला रेडीमेड ब्लाऊज असंच अटॅच आले होते ज्यावेळेस आम्ही घेतले तर 15,000 रुपये दोन गौराईंची आम्हाला किंमत सांगितली होती. मुखवटे याच्यामध्ये नाही बरं का, तर आम्ही बार्गेनिंग करून 13,500 रुपयाचे हे दोन घेतलेले आहेत. तर आत्ताच पहा इथपर्यंत येत आहेत, मुखवटा घातल्याच्या नंतर इथपर्यंत बॉडी येतील, म्हणजे जवळजवळ असं इथपर्यंत. तर एवढी एक गौराई आमची साडी वगैरे घातल्याच्या नंतर आता तुम्ही तर बघताल.
मग
आणि तुम्हाला अगोदरचे दाखवते आम्ही, हे त्याच्या अगोदरच्या वर्षीच हे घेतले होते आम्ही. तर खाली आमच्याकडे पहिले स्टँड होते, तर ते स्टँड आता बॉक्समध्ये, तर हे कापडी जे बॉडी असतात ना त्या होत्या. हे बघा, तर हे बघा असे खराब होतात, याला आपण ओल्या कपड्याने वगैरे वेळेवर पुसावं लागतात. ह्या बांगड्यांचा सेट मी त्यावेळेसच घेऊन घातले होते, पण आता एक या बॉडीचं हे असं आहे ह्यावाल्या की याला बांगड्या मला घालता येत नाही जशा पाहिजे तशा. जे स्प्रिंगच्या प्लास्टिकच्या बांगड्या आहेत ना हे बघा त्याच घालाव्या लागल्यात. एक तर मग खूप मोठ्या साईजमध्ये बांगड्या आणून घालाव्या लागतील ह्या वर्षी. ज्या अशा
नाही नाही, स्प्रिंगच्याच लागतील, इथून जाणारच नाही ना काचेच्या.
जाईल ना एकदम मोठी साईज जाईल ना, इथं अंगठ्यामध्ये गुत्ते जात नाही, खूप मोठी साईज घ्यावं लागेल तेव्हा कुठं मला असं वाटतं जाईल. ह्या कशा इझी जात होत्या दोघींना पण, दोन असे होते आमचे गेल्या वर्षीचे बघा हे होते.
पण याला मग आम्ही एकदम व्यवस्थित ठेवलं होतं, पण तरी सुद्धा त्याला डाग लागलेतच.
ते लागतातच. हे बघा असं प्लास्टिकमध्ये व्यवस्थित आम्ही काम झाल्याच्या नंतर त्याच पिशव्यांमध्ये ठेवलं होतं. तर हे पण तुम्हाला लावून दाखवते मी. तर याची जी घडवणूक आहे ना ती फार सुंदर केलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस असा सगळा साज शृंगार आपण मुखवटे बसवू ना त्यावेळेस एकदम इतक्या सुंदर दिसतात. अगदी दृष्ट काढण्याजोगं. आम्ही तर दरवर्षी गौरींची दृष्ट पण काढतो, सगळ्या ताई काढत असते ज्या बसवतात त्या. दुसरी एक गोष्ट, मुखवटे घेताना कुठली एक काळजी घ्यायची सांगते ती. तर आपण ज्यावेळेस मुखवटे, शक्यतो आमचे तर मातीचेच मुखवटे असतात, आता बऱ्याच ताईकडे पितळाचे पण असतील, पण जितके अट्रॅक्टिव्ह मातीचे दिसतात ना तितके अट्रॅक्टिव्ह पितळाचे दिसत नाही. आता पितळाचे आम्ही घेऊ शकतो पण आम्हाला मातीचेच आवडतात, खूप छान दिसतात ते मातीचे ठेवल्याच्या नंतर. तितक्या सुंदर पितळाच्या वाटत नाहीत, कारण जितकं आपण साज शृंगार करतो ना त्याला एकदम सूट मातीचेच होतात, शाडू मातीचे. तर मुखवटे घेताना काय मेन मीन्स जे गौरीचं मुखवट्याचं नाक असतं ते सरळ नाक किंवा मग डोळ्याचा आकार, डोळे व्यवस्थित असे पाणावलेले, आपल्याकडे बघताना समोर हसतमुख चेहरा, ओठांचा आकार, हे सगळं पाहून गौरीचे मुखवटे घ्यायचे.
आणि त्याच्यावर त्याची प्राइस ठरली जाते. तशी तर 1,500 रुपये जोडीपासून सुरुवात आहे.
त्याच्यावर तर मुखवटे सुद्धा खूप सुंदर आहेत आमचे. आता तुम्ही ज्यावेळेस गौरी बसेल त्यावेळेस पाहतालच. फक्त मुखवटे घेताना मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे असतात, खूप व्हरायटी असते. तर आपल्याला नाक, डोळे, होठ, कपाळ त्यांचं जास्त उंच नाही पाहिजे, व्यवस्थित असं कपाळ, ते सगळं पाहून घ्यायचं. म्हणजे थोडक्यात सुंदर गौराईचा मुखवटा पाहून घ्यायचा. तर मग आता आम्ही हे गौरी चेंज का केल्या, गौरींचे जे साचे आहेत ते तर मग आता नवीन नवीन बाजारात येत राहते आणि ह्या कापडी कशा खराब होतात पटकन. आणि ज्या अगोदर स्टँडच्या होत्या ना ते स्टँडची फॅशन खूप जुनी झाली. आता मार्केटमध्ये वेगळं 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 काय काय येतंय. तर 2-3 वर्षापासून आमचं हे घ्यायचं चाललं होतं. 2 वर्षापूर्वी अचानक गेलो तर खूप महाग सांगितलं. मग लास्ट इयर आम्ही ह्या घेतल्या 13,500 रुपयाच्या आम्हाला ह्या दोन बसलेल्या आहेत. याची ही हाताची घडवणूक, पुन्हा हे बोट म्हणजे इतकं छान ओरिजिनल दिसतात ह्या. पुन्हा हे बघा पायामध्ये इथं पट्ट्या, इथं जोडवे सहित दिलेले आहे त्यांनी. आपल्याला तर दुसरे घालवावेच लागतात, पण तरी पण घडवणूक सुंदर आहे. आणि एक ताईची 2-3 कमेंट्स आलती की ताई तुम्ही थोडंसं तुमच्या गौरींचे जे साचे आहेत त्याच्याबद्दल डिटेल सांगा, मला खरेदी करायचे आहेत. तर 13,500 ते 15,000 पर्यंत तुम्हाला ह्या साईजचे बसू शकतात, कारण आम्हाला
फक्त फुटावर डिपेंड आहे तुम्हाला किती फूट घ्यायची गौराई त्याच्यानुसार.
उंचीवर डिपेंड आहे गौरीच्या. त्यानंतर मग गौरी आमच्याकडे कशा आल्या, गेले 16 वर्ष झाले आम्ही बसवतो, आता हे 17 वर्ष आहे. तर आमच्या गावामध्ये आमच्या नातेवाईकांमध्ये कुणीही बसवत नाही, म्हणजे आमच्या अख्ख्या गावामध्ये चासमध्ये म्हणा आमचं एकटंच घर असेल की आम्ही गौरी बसवतो. तर लहानपणापासून माहेरी गौरी होत्या आणि हे बसवण्याची लहानपणापासून त्यांचं ते करणं, गणपतीच्या अगोदर सगळं असं घर सजवणं, डेकोरेशन करणं, बाजारातून साहित्य आणणं, त्याची खूप मला आवड होती. आणि माझा जन्म सुद्धा गौरी यायच्या दिवशीच झालेला आहे. ज्या दिवशी गौरी बसल्या त्याच दिवशी जन्म झाला. आणि माझे बाबा मला जोपर्यंत होते तेव्हापर्यंत मला गौरीच म्हणायचे. तर मला खूप आवड होती. लग्न झाल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी मी मिस करायला लागले आणि सगळं सोडून असं तिकडं पण जाता येत नव्हतं सारखं. तर मग मी माझ्या आजीला म्हणलं मी का नाही बसू शकत गौरी, तर मग आता आपल्याला स्वतः तर घरी विकत घेता येत नाही. तर मग आजी म्हटली मी तुला देते. तर मग आता आजीकडे पण नव्हत्या, आजीकडे कशा आल्या याची सुद्धा एक खूप मोठी अशी स्टोरी आहे. माझ्या वडिलांना लहानपणी म्हणजे असेच कुठेतरी नदीवरती पोहायला गेले आणि तिथं त्यांना ते गौरी कुणीतरी आणून लाल कापडाखाली झाकून ठेवलेल्या होत्या. तर त्यांना त्या सापडल्या होत्या. तर त्यांना पण कळत नव्हतं एवढं गणपती बाप्पा गणपती बाप्पा म्हणून ते गाजवत म्हणजे असं डोक्यावरती घेऊन ती परातच घरी आले.
घरी आल्याच्या नंतर मग त्या आजीने पाहिल्या आणि मग आजी बसवायला लागली. मग आता घरी आल्याच्या नंतर बसवणं भागच होतं. त्यांनी ब्राह्मणाला विचारलं तर ब्राह्मण काका म्हणले की नाही, तुम्ही बसवू शकता. मग नंतर माझी घ्यायची इच्छा झाली, मी लहानपणापासून ते बघत आले. मग मी म्हणलं मला पण पाहिजे, तर शक्यतो माहेरवरनं गौरी देतात, आपल्याला विकत घेता येत नाही. तर मग मला माझी आता आजी नाही आहे, आता ज्यावेळेस होती तिने लग्न झाले त्याच पहिल्याच वर्षी मी आजीला म्हटलं का मला बसवायच्यात, तू दे म्हणून. मग मला माझ्या आजीने सगळं सामान, ते लोखंडी स्टँड, मुखवटे, त्यांचे दागिने, नथी सगळं आणून दिलं होतं. जवळजवळ त्यावेळेस मला एक 10-12 हजार रुपयाचं सामान तिने सगळं आणून दिलं होतं घरी आणि तेव्हापासून हे मी बसवते.